Vengurla येथे हिंदू धर्माभिमानी मंडळींनी तहसीलदार यांना निवेदन देत खालिद का शिवाजी या चित्रपटातील छत्रपती शिवाजी महाराजांबाबत दाखवलेली असत्य व भ्रामक दृश्ये काढून टाकावीत अशी मागणी केली. ट्रेलरमध्ये ऐतिहासिक तथ्ये विकृतरित्या दाखवल्याने समाजात विशेषतः तरुणांमध्ये चुकीची माहिती पसरू शकते असे त्यांचे म्हणणे आहे. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत त्यांनी चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशीही मागणी केली. तहसीलदार ओंकार ओतारी यांनी निवेदन स्वीकारून शासन दरबारी भावना पोहोचवण्याचे आश्वासन दिले.
हे म्हणणं आहे, एक तर त्या शिवाजी महाराजांचं आपण म्हणताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो, परंतु नावच त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट पहिलं घातलं की हा शिवाजी म्हणून घातलेला.
खालिद का
पहिला आमचा एकेरी उल्लेख आहे, म्हणून आमचा पहिलाच आक्षेप आहे की त्या ह्याच्यावर कारवाई व्हावी.
एकेरी उल्लेख वाटला. म्हणजे प्रदर्शित होऊच नाही असं आमची मागणी आहे.
हो नाही. आणि त्याचा आता जो प्रोमो निघाला ना, त्याच्यामध्ये बरेच आक्षेपार्ह त्यांनी हे घातले. तुम्ही आता माहिती आहे, पण आपलं आमचं काम आहे हे शेवटी.
कळवतो आम्ही.
तुम्ही पण शासनाला आमची हे कळवा.
येस.
हा.